आता वळूया रात्रीच्या बातमीकडे. एक नजर टाकूया धार्मिक सामाजिक बातमीवर. आमदार सुलभा खोडके यांनी अमरावती शहरातील अनेक गणेश मंडळाला सदिच्छा भेट देऊन बाप्पांची आरतीसह दर्शन घेतले. यात जवाहर गेट, इंद्रभुवन थिएटर, चिचफाईल रेल्वे स्थानक चौक, सातखिराडी, हमालपुरा, रुक्मिणनगर आदी मंडळाला भेट दिल्या. गणपती बाप्पांना आपल्याशी आपुलकीचे नाते जोडलेला जिव्हाळ्याचे देव आहे. सर्वांना सुख, शांती आणि समाधान मिळू दे अशी प्रार्थना आमदार सुलभा खोडके यांनी केली आहे.
सोळा सप्टेंबरला अमरावती विधानसभा क्षेत्रातील आमदार सुलभा खोडके यांनी अमरावती शहरातील अनेक गणेश मंडळाला भेटी देऊन बाप्पांचे दर्शन घेऊन आरती सुद्धा केली. यात अमरावती शहरातील तारासाहेब बगीचा, बुटी plot, Ayodhya colony, Priyanka colony, cotton green colony, Balaji Nagar, Kumbharwada, Budhwara, Amba gate, Patvipura, Sarafa Bazar, Jawahar gate, Indrabhuvan theatre, Cheesefile railway स्थानक चौक, खापर्डे बगीचा आदींसह गणेश मंडळाला भेटी दिल्या. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व सदस्य तसेच आयोजित समितीच्या वतीने आमदार खोडके यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत व यथोचित सत्कार सुद्धा करण्यात आला. या प्रसंगी आमदार सुलभा खोडके यांच्या समवेत यश खोडके तसेच स्थानिक परिसरातील सर्व गणेश भक्तांसह ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनींसह युवक बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. आमदार सुलभा खोडके यांनी गणेश उत्सवाच्या पर्वात आमच्यातील विपरीत बुद्धी नष्ट कर, विवेक शक्तीचा आशीर्वाद देऊन योग्य ते आचरण करण्याची बुद्धी दे अशी प्रार्थना करण्यात आली.